नमस्कार मित्रांनो, सूर्या मन्नू व्लॉगवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे नरक चतुर्थी आणि आज दिवाळीची पहिली आंघोळ आहे. तर आमची आंघोळ वगैरे झालेली आहे, उटणं वगैरे लावून सगळं मस्तपैकी. आणि तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅप्पी दिवाळी. तुम्ही पण बोला.
हॅप्पी दिवाळी सर्वांना. तर नवीन चॅनेलला असाल तर सबस्क्राईब करा आणि
आणि आम्ही आज कुठंतरी जाणार आहे.
हां.
तर तुम्हाला व्लॉगमध्ये कळेलच आम्ही कुठं गेलो होते. तर व्लॉगमध्ये नक्की राहा. ह्यांना आंघोळ वगैरे घालून पूजा वगैरे करून सगळं आम्ही आलो कामासाठी. मग मी नाश्त्याला काही बनवलं नव्हतं घरी, कारण की आज आम्हाला बाहेर जायचं होतं. मग आम्ही बाहेरच नाश्ता केला, डोसा वगैरे मागवला आणि ह्यांनी इडली आणि मेंदूवडा खाल्ला. पटापट नाश्ता वगैरे करून घेतला. आता इथं पटापट आम्ही नाश्ता करून घेतला. आम्ही चाललो आहे भूर. तर कळेल उद्या तुम्हाला आम्ही कुठं चाललो आहे ते. तर कामावरून हाफ डे घेतला आणि पटापट निघालो लोकल ट्रेननी. उरणवरनं निघालो CSTला जाण्यासाठी. आणि बघू शकता वातावरण किती छान झालं आहे. आणि CSTला पोचलो आम्ही आणि पटकन तिकीट काउंटरला गेलो आणि तिकीट काउंटरला तर खूप लाईन लागली होती. तर आम्ही पटापट तिकीट काढून घेतलं. स्टेशन तर खूप छान वाटत होतं, नवीन बांधलेलं म्हणून. आणि तिकीट काढले.
जेवाय घेतलं जेवाय. अरे तसं आता असंच धर, असं करू नको, त्याला पडल ते सांडेल त्याच्यात. चल.
तिकीट काढून आम्ही निघालो ट्रेनकडे, कारण की आम्हाला जनरलमध्ये जायचं होतं आणि आम्हाला जागा पकडण्यासाठी आम्ही लवकर आलेलो. रिझर्वेशन वगैरे काहीच केलं नव्हतं आणि गर्दी तर खूप होती दिवाळीमुळे. आणि गरमी तर एवढी होत होती की अंगातनं असं वाटत होतं की पाणीच निघत आहे, पाणीच निघत आहे. यांना बघा तुम्ही किती घाम आला आहे. आणि मग आम्ही बोलत बोलत चाललो होतो मस्तपैकी.
तिकडे असतील ना ते लोक आहे का?
आणि मुंबईच्या CST स्टेशनला बघू शकता 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि हे नवीन स्टेशन बांधल्यामुळे खूपच छान वाटत होतं. मग आम्ही जागा वगैरे पकडली आणि जेवण वगैरे पटकन करून घेतलं. तर गर्दी बघू शकता किती होती आणि आम्हाला विंडो सीट भेटलेली म्हणून त्यामुळे काही टेन्शन वाटलं नाही. मग आम्ही गेलो, ट्रेन वगैरे मस्त होती, प्रवास मस्त झाला आमचा. आणि बघू शकता लाईटिंग खूप छान दिसत आहेत बिल्डिंगच्या. मध्येतच ट्रेन आली.
बघू शकता किती छान वाटत होतं वातावरण, बिल्डिंग्स, लाईट वगैरे खूप छान वाटत होतं. आम्ही आलेलो आहे Latur ला, बघू शकता तुम्ही. ओ, कुठून जायचं? आम्ही ट्रेनमधनं उतरून डायरेक्ट रिक्षात बसलो आणि सकाळचं बघू शकता गावाकडचं वातावरण किती छान वाटत आहे. सकाळी 6:30 वाजलेले आणि मस्तपैकी थंड वारं वगैरे येत होतं. आम्ही रिक्षात बसलो आणि घरी जातो. तर हे आमचा गावचा रस्ता चालू झाला आहे, घराचा रस्ता. आणि
तर मला 1.5 वर्षानं मी इथं गावाकडे आलो. तर बघू शकता, सकाळी सकाळी आल्यानंतर चाय वगैरे पेलो, मस्त तोंड वगैरे धुवून चाय वगैरे पेलो फ्रेश एकदम. आणि गावाकडलं वातावरण एकदम म्हणजे आता सध्या माझे पण थोडं सर्दी वगैरे झालेली.
या मित्रांनो, गावाकडचा चाय प्यायला आम्ही आलेलो आहे आता आत्याच्या घरी आणि आत्याने मस्त चाय वगैरे बनवून दिलाय. आता आम्ही चाय पितो आणि
मग सकाळच्या 9-9:30च्या दरम्यान मग मनालीला राईस खायचा होता ना, निलंगा राईस ही लय आवडते. तर 5 नंबरला आपले दुकान आहे सागर राईस, तिथं दुकानाचं नाव आहे. तर इथून मस्तपैकी पाच प्लेट तिथून राईसचे पार्सल घेतल्या. मग कितीला आहे तिथं 20 रुपयाला काहीतरी प्लेट आहे वाटतं. मग तसंच मग पुढे गेल्यानंतर तिथं मला थोडे फुलं दिसले, फुलं घेतले 50 रुपये किलो. तर फुलं वगैरे घेऊन मी घराकडे निघालो. ही 5 नंबरचा रस्ता आहे, तुम्हाला माहीत असेल. तरी आपल्या गावाकडे हरंगुळला जाण्याचा रस्ता आहे. तर बघा एकदम वातावरण कसलं दिसतं, एकदम नंबर एक. तर मग आपल्या इथं ब्रिज खाली इथं थांबलो, तेवढा तिथं शूट घेतलो रेल्वेचा, रेल्वे चाललेली होती. तर अजून पण ब्रिजच्या खालचं थोडंफार पाणी गेलेलं नाही. तर मग घरी आपल्याला इथं कढीपत्त्याचं झाड वगैरे सर्व इथंच आहे. तर मग कढीपत्ता घेतला आपण, चिवडा बनवायचा आता. तर इकडे बघू शकता लसूण लसण वगैरे इकडं सगळं काम चिवड्याचं चालू होतं. तर मस्तपैकी चिवडा वगैरे करून चालू होती प्रोसेस. आपण इकडं हारबीर बनवत होतो, म्हणजे ते फुलं घेतलेले. तर घरच्या घरीच हार वगैरे बनवले. तोपर्यंत इकडं मावशी आणि मनाली इकडं मस्तपैकी इकडं चिवड्याचं काम चालू होतं यांचं. तर मित्रांनो चिवडा वगैरे तर मस्त झाला. ही आपल्या गावाकडलं जी वातावरण आहे, ही धूर, ही कलर, ही असं तुम्हाला दिसते ना, ही मुंबईला तुम्हाला अजिबात दिसणार नाही अशा गोष्टी. फक्त गावाकडे आल्यानंतरच ह्या सर्व गोष्टी बघायला भेटतील. तर <clears throat> हे सगळे मसाले आपले ही चिवड्यासाठी केलेले, ही इकडे बघू शकता तुम्ही.
हे करून आता हे सगळं फ्राय करून घेतले तेलामध्ये आत्याने मस्तपैकी. आणि आता ह्याच्यात सगळं टाकून मिक्स करायचं आहे. आणि पहिला टेस्ट कोण करणार आहे?
हां, तुम्ही पटापट काम करा, हार बनवा. शिकवलेत ना मी कसे बनवायचे ते. तसं बनवा. काय फरसाण. मित्रांनो, हार फुलं बनवायचे सोडून आता चिवडा खात बसलेत. आ कसं झालंय?
नंबर 1.
नंबर 1. खावा मग, खरंच छान झालाय. तर इथं मी रांगोळी वगैरे पण काढून घेतली छोटीशी आणि पावसाचं वातावरण झालेलं, ऊन खूप होतं पण पावसाचं खूप वातावरण झालेलं, मग छान वाटत होतं. आणि कपडे वगैरे काढून घेतले आतमध्ये सगळे आणि खूपच छान असं वातावरण झालं आहे बघा गावाकडचं. आणि इथं ह्यांनी हार वगैरे बनवलेले छानपैकी आणि ते पण लावून घेतले आम्ही. आणि गाडीला वगैरे हार बनवलेला तो पण लावला. हे आल्यापासून ब्लॉग काढतच नाहीत. का काढत नाही?
का
लाजतायत हे बोलायला.
तू बोल ना मग.
मी काय बोलू, मी काम करायला.
तू तिकडे लास्ट स्टेज बोलायला, मी इकडे लास्ट.
मी कुठला?
आणि एवढे फुलं उरले का हे आता काय करू, ह्याला ठेवून देऊ.
बघा मित्रांनो, आम्ही गावाला आलेलो आहे आत्याच्या घरी आणि वातावरण बघा मस्तपैकी पावसाचं झालेलं आहे. आत्ता वाजलेले आहेत 3:30. वाटतंय का 3:30 वाजले? असं वाटत आहे 6-7 वाजलेत है ना. तर बघू शकता किती छान वातावरण आहे आणि सगळे मला बघत आहेत तिकडून.
<laughs> कोण आहे काय माहिती
कोण आहे होते आत्या?
इकडं. तर हे आमच्या मावशीचं घर आहे. आता याला रात्री आपण
आणि माझ्या आत्याचं घर आहे.
तर थोड्या वेळानं म्हणजे रात्र झाली ना तर तुम्हाला इकडलं सगळं दाखवतो आपण. बघू इकडं लाईटिंग लावलेली आहे, तर कसं दिसतं कसं नाही आपण बघू. तर कालचा आणि आजचा ब्लॉग पूर्ण एकत्रच ब्लॉग असणार आहे. उद्याचा जो ब्लॉग असेल तो वेगळा असेल, है ना.
उद्या पण मस्तपैकी आम्ही ब्लॉग टाकणार आहे. फॅमिली सगळी येणार आहे, इकडे जमा होणार आहे. तर तुम्हाला नक्कीच दाखवू उद्या. मस्तपैकी फटाके वगैरे आम्ही फोडणार, मस्तपैकी तयार होणार, फोटो वगैरे काढणार, व्हिडिओ काढणार. तर तुम्ही नक्कीच बघा उद्याचा पण व्हिडिओ आणि आजचा पण पूर्ण व्हिडिओ बघा.
आणि नवीन चॅनल असाल तर सबस्क्राईब करा. <laughs> तर आता आम्ही Latur ला निघालो.
नागपूरला.
Latur ला म्हणजे गोलाई तिकडे निघालो. तर धर तू कर आता काय शूट करायचं ते. मोबाईल धर हातात.
तर मित्रांनो, आम्ही आता Latur ला चाललेलो आहे. थोडीफार आम्हाला खरेदी करायची आहे. तर दाखवतो आम्ही तुम्हाला काय काय खरेदी करायची ते. त्या रिक्षाने येत आहे पाठीमागं. आता आम्ही चाललो. बघू शकता तुम्ही, मौसम खूप छान झालेला आहे. कसं वाटतंय गावाला येऊन? गार गार वाटायलंय का? हा, आणि थंडी खूप आहे इकडे Latur ला.
आता पण थंडीच वाटत.
हो, आता पण थंडी आहे. आता वाजले 4, वाजत नाही, 4 वाजले संध्याकाळचे. आणि बघा इथं घर वगैरे कसे भारी भारी आहेत.
तर ही जी माझ्याकडे गाडी आहे ती आकाशभाईची गाडी आहे. त्याला त्याच्या कामाच्या ठिकाणी गाडी त्याला नेऊन द्यायची. आम्ही रिक्षात परत जाणार आहे. ही तर काम करतो आकाशभाई होंडाई शोरूमला. तर मग त्याची गाडी बिडी देऊन आम्ही परत रिक्षामध्ये बसलो आणि गोलाईला आलो होतो. तर गोलाईला बघून कमीत कमी 1.5 वर्ष झालं मला, आत्ता बघतोय. तर मस्तपैकी गोलाईमध्ये गेलो आणि तिथं आपल्याला शॉपिंग करायची होती. तर बघा गोलाईमध्ये एवढी गर्दी होती म्हणजे दिवाळीमुळं, पण प्रत्येक टायमिंगला जेवढी गर्दी असते तेवढी गर्दी म्हणजे कमी प्रत्येक टायमिंगला गर्दी असते, परंतु ह्या टायमिंगला भरपूर गर्दी असं मला वाटतंय, कारण लयच गर्दी होती Laturमध्ये, एकदम फुल सगळीकडं गर्दीच गर्दी होती. इकडं फुलाचे सगळ्या गोष्टी, पूजा वगैरे करायचे सगळं सामान इथं गोलाईमध्ये असते. आणि मनालीची लई दिवसापासून इच्छा होती तिला एक नवीन काहीतरी ज्वेलरी करायची होती, म्हणजे अगोदरचे जुने ते वस्तू म्हणजे मोडून त्या ठिकाणी नवीन करायची होती, परंतु त्याच्यापेक्षा पण चांगल्या आपण वस्तू तिथं घेतल्या. आणि गावाकडलं जे सोनं किंवा चांदी आहे ती मुंबईच्या सोनं किंवा चांदीपेक्षा कमीत कमी 10 पटीनं चांगलं आहे, हे तुम्हाला माहिती असू द्या. तर इथं आपण खरेदी केली मस्तपैकी. हे बघू शकताय, हे पैंजण पण तिला घेतला. त्यामधलं पैंजण कुठलं घेतलं आता तुम्हाला थोड्याच वेळात समजेल. ही मला आवडलं होतं पैंजण, परंतु मनालीला दुसरे नवीन ह्या ही जी दिसते ना ही ज्वेलरी आवडलेली तिला चैन. तर मनालीला तिला जे गोष्टी आवडतात त्या गोष्टीच तिला घेतल्या. बघू शकता ही चैन घेतलेली. तर चैन वगैरे घेऊन आम्ही आता इथं मिरची लाईनला आलो, म्हणजे सोनार गलीपासून गोलाकडे जाताना मिरची लाईन आहे.
तर मग इथं आपण मिरच्या वगैरे घेतल्या.
तर इथं 1 किलो लाल मिरच्या घ्यायचं होतं मला, वाटून घ्यायचं होतं. आम्ही मिरचू लाल तिखट ना गावाकडनंच घेतो, कारण की छान लागतं, म्हणजे गावाकडची चव एक वेगळीच असते. मग आम्ही लाल तिखट आपल्या मिरच्या घेतल्या आणि 200 रुपये किलो मिरच्या आहेत, मग किलोभर मिरच्या घेतल्या.
220 रुपये किलो होत्या, 200 रुपयाला करून घेतलो आपण.
हां.
मग इथं गोलाईमध्ये आलो आणि इथं देवीच्या पाय वगैरे पडल्या.
देवीचं वगैरे दर्शन केलं आणि इथं आत्याला मी बांगड्या भरायला बसवलं आणि मी पण थोडीफार माझी शॉपिंग केली. मला जे काही गोष्टी घ्यायच्या होत्या ते सगळे घेतल्या. आणि किती वाजलेले, 6, 6:30 वाजलेले. मग छान आत्याला अशा बांगड्या भरून घेतल्या आणि आम्ही निघालो घरी जायला. भाजीपाला वगैरे घेतला.
तर मित्रांनो, आता घरी आलो आहे आम्ही. तर आता 7 वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि इथेच ब्लॉग एंड करतो आम्ही. भेटू आपण उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. इतक्या वेळ तुम्ही ब्लॉग बघितलास त्याबद्दल मनापासून धन्यवाद. बघू शकता घराच्या मागे इथं म्हणजे
ते नंतर दाखवू.